नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. हे पहा, आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला आमचा छोटा मुलगा देवांश हा आमच्या बैलांवरती म्हणा किंवा इतर जनावरांवरती जे काही प्रेम करतो ते या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही, ते तुम्ही पाहू शकता. हे भर देवांश, हे भर भर आंबाला खायला. इकडं आण, इकडून ये गाम्याला घेऊन. पहा आता देवांश रायबाला खायला घेऊन जात आहे. आम्ही वैरण कापलेली आहे आणि आता देवांश ती भरायची बाळा, ती ती पुढची भर, ती समोरची भर. हां, ते कापलेलं. हां, शाब्बास शाब्बास. टाक अजून, टाक टाक अजून. बास. जा रायबाला घेऊन जा, चल रायबाला घेऊन जा, रायबाला खायला टाका. पहा आमचा देवांश आता रायबाला खायला घेऊन जात आहे. जा जा, हो जा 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 आंबा, हा जा. दे त्याच्या पुढं वत ते, वत त्याच्या पुढं, खाली वत, हा वत. शाबास. खा म्हणा खा. चल पाठी ये. शाबास. चला गाम्याला घेऊन ये, गाम्याला घेऊन आण. आणू गाम्याला.
झोपली पोर?